नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो. विचार आपले प्रश्न प्रश्न काय असतील तर लवकरात लवकर विचारावे. मी कमी वेळेमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आपापल्या भागाचे प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. चाळीसगाव तालुका, चाळीसगाव तालुका, जसं की मी मागील अंदाजामध्ये जर सांगितलं होतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्यामध्ये नगर जिल्हा पण आलेला आहे, नाशिक जिल्हा पण आलेला आहे, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा या भागामध्ये बऱ्याचशा विभागामध्ये पाऊस हा होणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस आहे तो साधारण 26 तारखेपर्यंत आपणास या भागामध्ये पाऊस नसणार आहे. 26च्या मध्यरात्रीपासून आपणास उत्तर महाराष्ट्रामध्ये चांगला असं दमदार असा पाऊस बघायला मिळेल. 22-23ला हलकंसं स्थानिक वातावरणामध्ये पावसाची शक्यता राहील, पण तो असा सर्वत्र असं राहणार नाही आहे. जळगाव जामोदमध्ये दमदार पाऊस कधी आहे हर्षल? तर बुलढाणामधील जळगाव जामोदचा प्रश्न विचारताय, तर जळगाव जामोदमध्ये पण साधारण हीच परिस्थिती आहे. 22 आणि 23 विदर्भामध्ये बऱ्याचशा ठिकाणी 22-23 या 2 दिवसामध्ये चांगला भरपूर असा चांगला पाऊस पडणार आहे. कन्नड पश्चिम, तर शेतकरी मित्रांनो, कन्नड पश्चिम, संभाजीनगर बराचसा जो भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा 22 आणि 23 या 2 दिवसामध्ये चांगला पाऊस येणार आहे. परत 26, 27, 28 हे 3 दिवस चांगला पाऊस येणार आहे. धाराशिव तुळजापूरला मोठा पाऊस कवा? तर धाराशिव आणि तुळजापूर जर या विचार जर केला तर मोठा पाऊस हा आता आपणास जो खालील दक्षिण भारतामध्ये जो कमी दाब तयार होतोय त्या कमी दाबाचा प्रभाव म्हणून आपणास 18 तारखेपासून एक कमी दाबाचं हलकंसं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं आहे. त्याचा प्रभाव म्हणून आपणास 20 तारखेपासून पावसाचं सुरुवात होईल आणि तो मध्यम ते जोरदार राहील.
संगमनेर तालुका, नगर तालुक्या, नगर आणि याबद्दल मी परिस्थिती सांगितलेली आहे. 22-23 तारखेला पाऊस सुरू होईल. उमरगा तालुका कवठा कधीपासून? तर धाराशिव जिल्ह्यामधीलच आताच परिस्थिती मी सांगितलेली आहे. 20 तारखेला जो कमी दाब तयार होतोय खाली दक्षिणेकडे, त्याचा प्रभाव म्हणून आपल्या सोलापूर, धाराशिव तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये मध्यम ते जोरदार असा पाऊस आपणास बघावास मिळेल. आपल्या भागात कधी मध्यम पाऊस राहील. यामध्ये आलेला आहे करजगाव वगैरे पण आलेला आहे. सोलापूरचं मी आता सांगितलेलं आहे. धामणगाव रेल्वे बऱ्यापैकी 22-23 तारखेला चांगला पाऊस राहील आणि 24, 25, 26 म्हणजे जवळपास जर विदर्भाचा जर विचार केला तर 22, 23, 24 या 3 दिवस चांगला पाऊस राहील. तसेच मराठवाड्याच्या बऱ्याचशा भागामध्ये, पूर्व मराठवाड्यामध्ये पाऊस राहील आणि मध्य महाराष्ट्रापर्यंत त्याचा पडसाद आपणास बघायला मिळेल. बार्शी तालुका पाऊस कधी पडेल? तर शेतकरी मित्रांनो, सोलापूरचा पण मी आताच अंदाज दिलेला आहे की 20 तारखेपासून कमी दाबाच्या प्रभावामुळे आपणास पाऊस सुरुवात होताना दिसेल आणि तो 22 आणि 23 तारखेला मोठा पाऊस आपणास बघायला मिळेल. कन्नड तालुक्यात आहे का? होय, कन्नड तालुक्यात सुद्धा 22 आणि 23 तारखेला पाऊस आहे आणि 25 पासून पाऊस हा वाढतोय. परभणी गंगाखेडचं वातावरण कसा राहील सर? 26 जून पासून पाणी नाही. गंगाखेडे बऱ्याचशा भागामध्ये आता या 2-3 दिवसामध्ये पाऊस झालेला आहे, पण अजूनही बरेचसे भाग हे पावसा वाचून अभावी आहे. तर मी आपणास सांगू इच्छितो की 22 आणि 23 जून या 2 दिवशी मध्यम पाऊस आपणा राज्यामध्ये बऱ्याचशा विभागामध्ये आहे. फक्त जो मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे यामध्ये समजा आलाय नाशिक भाग आलेला आहे, धुळे भाग आलेला आहे, नगर जिल्हा आलेला आहे, नंदुरबार जिल्हा आला आहे, तसेच पुणे जिल्हा आलेला आहे या आणि खाली सांगली, सातारा या भागामध्ये 22 आणि 23 या 2 तारखेला पाऊस हा नसणार आहे. बाकी राज्यामध्ये बऱ्याचशा विभागामध्ये 22 आणि 23 या 2 दिवस पाऊस राहणार आहे आणि पुढे 25 आणि 26, 25 ते 28 दरम्यान सुद्धा राज्यात बऱ्याचशा ठिकाणी त्यामध्ये संपूर्ण विभाग आलेला आहे, या विभागामध्ये पाऊस हा पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सिन्नर पूर्व भाग कधी राहील सर? तर यामध्ये आताच तुम्हाला सांगितलेलं आहे, नाशिकचा पण अंदाज दिलेला आहे. मालेगावमध्ये थोडी चिंताजनक परिस्थिती आहे. मालेगावच्या ग्रामीण भागामध्ये अजूनही हवा तसा पाऊस झालेला नाही, पण शेतकरी मित्रांनो काळजी नसावी. आपणास 26 तारखेपासून चांगला असा मध्यम पाऊस आहे. साधारण 24 तारखेलाच तो मध्यरात्री सुरुवात होतोय, पण संपूर्ण भागामध्ये सुरुवात न होता तो ठराविक भागामध्ये सुरुवात होईल आणि 24 तारखेपासनं सुरुवात होऊन तो 28 तारखेपर्यंत मध्यम ते जोरदार असा पाऊस आपणास बघायला मिळेल. यामध्ये नाशिक आलं, नगर आलं, साक्री, धुळे आलं, नंदुरबार आलं, जळगाव जिल्हा आलं, विदर्भाचा बराचसा भाग आलेला आहे. तसेच मराठवाड्याचा संपूर्ण भाग यामध्ये येईल. सोलापूर जिल्हा दक्षिणेकडील कमी दाबाच्या प्रभावामुळे आपणास 20 तारखेपासून पाऊस सुरुवात होईल.
छत्रपती संभाजीनगर येथील सिल्लोड उत्तर साईड पाऊस कधी येईल? सांगितल्याप्रमाणे 22 आणि 23 या 2 दिवसामध्ये पाऊस हा मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच 25 तारखेपासून जो एक कमी दाबाचं क्षेत्र जे तयार होतंय बंगालच्या उपसागरामध्ये, वास्तविक पाहता आपण या एक महिना अगोदर जे सांगितलेलं होतं की 22 तारखेला जो कमी दाब बनतो त्यामध्ये थोडंसं 3 दिवस उशिरा फॉर्मेशन बनताना दिसत आहे. जो 25 तारखेला बनतोय त्या 25 तारखेला कमी दाबामुळं आपल्याकडे थोडा पाऊस हा उशिरा होतोय 2 ते 3 दिवस. पण शेतकरी मित्रांनो काळजी नसावी, या 2-3 दिवसच थोडं पावसामध्ये उघाड राहील बऱ्याचशा भागामध्ये आणि तापमानात वाढ होताना आपणास दिसेल, पण काळजी नसावी. या तापमानामुळे आपली पिके ही करपणार नाही याची खात्री मला आहे. आणि साधारण 22 आणि 23 या 2 दिवसामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा आपणास पाऊस दिसेल. राहुरी अहिल्यानगर सेम तारीख आहे, 25 तारखेपासून पाऊस सुरुवात होणार आहे. वरुड तालुका सांगितलेला आहे, 22-23 या तारखेला मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. बोदवड तालुका पण 22 आणि 23 तारखेला राहील. एरंडोल तालुका पण सेम, जळगाव जिल्हा, गंगापूरचा परिसर पण. देऊळगाव राजा, देऊळगाव राजाचा जर विचार केला तर आताच मी सांगितलेलं आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये 22, 23 आणि 24 या 3 दिवस मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील आणि तो बऱ्याचशा विभागामध्ये राहील, त्यामुळे अंदाजात काही बदल होणार नाही. आणि पुन्हा एकदा 25 पासून राज्यामध्ये जोरदार असा स्पेल आपणास बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्र तालुका जिल्हे धुळे आहे का सर पाऊस? होय, 24 तारखेपासून पावसाला हलकी सुरुवात होत आहे आणि ते 28 तारखेला मध्यम ते जोरदार असा पाऊस आपणास बघावयास मिळेल. वैजापूर उत्तर यामध्ये आलेलं आहे. सिन्नर तालुका जवळपास शेतकरी मित्रांनो आता सर्वांचे प्रश्न माझ्या लक्षात आलेले आहे की मध्ये पाऊस कमी आलेला आहे, बीड जिल्ह्यामध्ये पाऊस कमी झालेला आहे, नगरचा वैजापूर वगैरे उत्तर परिसर या भागामध्ये, कन्नड परिसरामध्ये पाऊस कमी झालेला आहे, सिल्लोड परिसरामध्ये काही भागामध्ये अजूनही हवा तसा पाऊस झालेला नाही आहे. विदर्भामध्ये बऱ्याचशा विभागामध्ये वरुड तालुका झाला, मोर्शी तालुका झाला, या विभागामध्ये पाऊस हा अत्यल्प झालेला आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये पण बऱ्याचशा भागामध्ये अजूनही हवा तसा पाऊस झालेला नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो काळजी नसावी, 22 आणि 23 या 2 दिवसामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा आपणास पाऊस राहील आणि 25 तारखेपासून जो कमी दाब होतोय त्याचा पुन्हा एकदा राज्यामध्ये चांगला 25 ते 28 दरम्यान पाऊस हा राहील. तर ऑगस्ट महिन्यामध्ये पण थोडी पहिल्या आठवड्यामध्ये चिंताजनक स्थिती आपणास दिसत आहे, कारण की काय होतंय की ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये हवा तसा असा जोरदार असा पाऊस अजूनही दिसत नाही आहे, कारण की याला बरेचसे कारणे आहेत. सध्या IOD सुद्धा तटस्थ झालेला आहे आणि अल्निनो आणि निनोची परिस्थिती पण सध्या तटस्थ दिसत आहे. हलकंसं निनोचं जे क्षेत्र आहे ते पॉझिटिव्हकडे वळताना आपणास आताच मी जस्ट बघितलं तर निनोची परिस्थिती हलकीशी पॉझिटिव्हकडे वळताना दिसत आहे. तर त्याचा फायदा आपल्याला आता न मिळता शेवटच्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यात आपणास मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळं निश्चितच मी आधीपासून सांगतोय की सुरुवातीला पाऊस हा गॅपमध्ये पडणार आहे आणि तो कमी वेळेत जास्त कालावधीसाठी पडणार आहे. तर ठीक तसंच होताना आपणास दिसेल. आणि जे आपण सांगितलेलं आहे की साधारण ऑक्टोबरच्या 17 तारखेपर्यंत आपणास पाऊस हा नुकसान करून देणार आहे, तर ठीक तशीच परिस्थिती सध्या तरी मला आता दिसत आहे शेतकरी मित्रांनो. बुलढाणा जिल्हा सांगितलेला आहे, आपण रेकॉर्डिंग ऐकून घ्यावी. सर, विहिरीला पाणी येईल असा पाऊस कधी पडणार आहे? तर विहिरीला पाणी येण्याजोगता जो पाऊस आहे तो ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुरुवात होताना आपणास दिसेल आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जोरदार असा पाऊस राहील, त्यामुळं काळजी नसावी. सोलापूरबद्दल पण परिस्थिती सांगितलेली आहे, अगोदरची रेकॉर्डिंग ऐकून घ्यावी. आपणास 20 तारखेचा जो एक हलकासा दक्षिण भागामध्ये जे कमी दाब बनताना दिसत आहे त्या कमी दाबाचा प्रभाव म्हणून आपणास सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस हा राहणार आहे.
त्याच्यामध्ये त्या माणसाच्या अरेरावीमुळे त्याच्याशी काय कारभारी बसायची. मग लगेच त्या सगळ्या व्यापाऱ्यांनी बंद पुकारला. तुमच्या मारली होती, अजून नाही मारली आहे.
आणखीन काही प्रश्न असतील तर लवकर लवकर विचारा सर. परतीचा पाऊस सांगितलेला आहे, साधारण ऑक्टोबरच्या 17 पर्यंत धुमाकूळ पाऊस घालणार आहे. काटोल नागपूरचं सांगा सरजी. काटोल परिसरामध्ये आपणास काटोल परिसरामध्ये 22 आणि 23 या 2 दिवसामध्ये मध्यम पाऊस आपणास बघायला मिळेल आणि पुन्हा एकदा 25 ते 28 दरम्यान आपणास पाऊस राहील. ऑगस्ट महिन्यामध्ये किती दिवसाचा खंड राहू शकतो मराठवाड्यामध्ये? तर साधारण आपण या अगोदरही अंदाज दिलेला होता की साधारण आपण सांगितलं होतं की 7 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट दरम्यान आपणास खंडाची परिस्थिती बघायला मिळेल आहे. तर यावर्षी खंड हा जास्त राहणार नाही आहे, पण पाऊस हा स्पेलमध्ये पडत असल्यामुळं थोडं काळजीचं वातावरण हे राहणारच आहे. चांदवड तालुका, नाशिक जिल्हा. चांदवड तालुक्याबद्दल मी अगोदर सांगितलेलं आहे, ते आपण व्हिडिओ बघून घ्यावे.
येवलाचं पण सेम कंडिशन आहे. 24 तारखेपासून हलकी पावसाला सुरुवात होत आहे आणि 28 दरम्यानपर्यंत मध्यम ते जोरदार असा पाऊस आपणास बघावयास मिळेल. किनवट माहूर, तर नांदेड जिल्ह्यामधील माहूर परिस्थिती, माहूरचा जर विचार केला तर माहूरसाठी आपणास आता दक्षिण भागात जो कमी दाब बनतोय 20 तारखेला, त्याचा प्रभाव म्हणून आपणास 22 आणि 23 या 2 दिवस मध्यम ते जोरदार असा पाऊस आपणास बघावयास मिळेल. किनवट पण त्यामध्ये आलेला आहे. अमरावती जिल्ह्यामधील पण परिस्थिती आपणास सांगितलेली आहे. अकोल्यामध्ये सार्वत्रिक पाऊस, अकोल्यामध्ये सार्वत्रिक पाऊस हा सध्या तरी नाही आहे, पण ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपणास बघायला मिळेल. ऑगस्ट महिना पश्चिम विदर्भ कसा राहील? तर ऑगस्ट महिन्यामध्ये पश्चिम विदर्भ हा जोरदार पाऊस आपणास देऊन जाईल. हे बघा, विदर्भासाठी पावसाचं चिंता करण्याचं असं कुठलंही कारण नाही, कारण की जे पण कमी दाब चाललेले ते उत्तरेकडे चाललेले असल्यामुळं त्याचा थोडाफार का परिणाम आपल्या विदर्भास हा दिसतोय आणि थोडासा पूर्व मराठवाडा पण याचा परिणाम आपणास जाणवेलच. सध्याचे जे कमी दाब आहे ते उत्तरेकडे जात असल्यामुळं याचा परिणाम आपणास दिसेल, पण मला तरी वाटते की विदर्भासाठी काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही आहे. मागच्या वर्षी पाऊस या वर्षी कसा आहे? यावर्षी पाऊस सुरुवातीला अडखळत आहे, पण जे शेवटचे जे 2 महिने आहे आणि साधारण ऑक्टोबरच्या 17 तारखेपर्यंत पाऊस हा जोरदार राहणार आहे. चला चालेल शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.
ठीक आहे.
मी कमी कमी वेळेमध्ये बऱ्याच उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे उशिरा आले असतील त्यांनी अगोदरची व्हिडिओ रेकॉर्डिंग आपण बघून घ्यावी आणि आपले आणखीन काही प्रश्न असतील तर आपण कमेंटमध्ये विचारू शकता, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि ज्यांनी अजूनही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.